आम्हांसी आपुलें नावडे संचित । चरफडी चित्त कळवळ्यानें। न कळता आला खोळंबा मारगा । जगी जालो जगा बहुरूपी। कळो आले बरे उघडले डोळे । कर्णधार मिळे तरी बरे। तुका म्हणे व्हाल ऐकत करुणा । तरी नारायणा उडी घाला। आम्हाला आमचे संचित कर्म आवडतच नाहीत, त्यामुळे आम्हाला आमचाच कळवळा येत आहे. आमच्याजवळ जे साठवलेले कर्म आहेत ते आम्हाला आवडतच नाहीत आणि आमचे चित्त आता चरफडत आहे. मला माझ्या अज्ञानामुळे अनेक प्रकारचे परमार्थ मार्गामध्ये खोळंबे आलेले आहेत आणि जसे जग असेल तसे त्या प्रकारचे मी सोंग घेऊ लागलेलो आहे. म्हणजे बहुरूपी झालो, जसं जग आहे तसंच मी आता सोंग घेत आहे. हे सारे कळून आले, विचारांची दृष्टी घडली आणि आता असे वाटत आहे की या भवसागरातून, या भवसागराच्या नदीतून पार करणारा नावाडी मिळाला तर किती बरं होईल. तुकाराम महाराज म्हणतात, हे नारायणा, जर ही करुणा आपण ऐकत असाल तर आमच्याकरता धावत या.